समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त चैतन्य मॉर्निंग ग्रुप येरळा परिवार, गणेशवाडी ग्रामपंचायत, कर्मवीर नगर मित्रमंडळ आदींच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच अनिल अण्णा गोडसे, अर्जुनराव गोडसे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, माजी सभापती विजयराव काळे, योगगुरू श्रीकांत भंडारे, प्राचार्य एम एम घारगे, सुधाकर माने, प्राध्यापक सुदाम दौंड, डॉक्टर अजित इनामदार, एम एन गोडसे, पत्रकार धनंजय क्षीरसागर, गोविंद भंडारे, विजयकुमार सस्ते, रामविलास पवार, आकाश यादव, रमेश शिंगाडे, नितीन मोरे, संजय इंगले, शिवाजी गोफणे, श्री महामणे, श्री जगताप आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना अनेकांनी प्राध्यापक गोडसे यांनी वडूजचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत असताना केलेल्या विकास कामांची मुक्त कंठानं प्रशंसा केली. त्याचबरोबर सत्ता असो वा सत्ता नसताना जनतेच्या संपर्कात कायम राहण्याच्या भूमिकेचं कौतुकही यावेळी झालं. दरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रदीप विधाते, ॲडव्होकेट शरद भोसले, सौ अनुराधा देशमुख, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, नगरसेवक सचिन माळी, अनिल माळी, जयवंत पाटील, प्रदीप शेटे, श्रीकांत काळे, अनिल गोडसे, अक्षय थोरवे आदींनी शुभेच्छा दिल्या. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.